पुणे शहरातील गेल्या अनेक वर्षापासून चर्चेचा विषय ठरतोय तो म्हणजे नदी सुधार प्रकल्प. पुण्याच्या नदी सुधारण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून विविध संस्था, संघटना काम करत आहेत. मात्र पुण्यातील नद्यांची हालत दिवसेंदिवस वाईट होत चालल्याचं पाहायला मिळतंय. पुणे महापालिकेकडून राबवण्यात येणाऱ्या नदी सुधार प्रकल्पाने पर्यावरणाची हानी होत असल्याचं सांगत पुण्यातील एक इंजिनियर तरुण शहरातील विविध रस्त्यांवर एकत्रित 6 वाद्य वाजवत हा तरुण नदी सुधारणाबाबत जनजागृती करतोय. स्वप्नील ठाकूर असं या तरुणाचं नाव असून हा तरुण पुण्यातील विविध रस्त्यांवर तब्बल 14 किलो वजनाचं एक उपकरण घेऊन जात असून त्यात 6 वाद्य आहेत. ती वाद्य वाजवत गाणी गात हा तरुण नदी सुधारणाबाबत जनजागृती करीत आहे. याबाबत स्वप्नील ठाकूर म्हणाला की माझा 2019 साली अपघात झाला आणि या अपघातात माझी 9 हाडं तुटली होती. हॉस्पिटलमधून घरी आल्यावर डॉक्टरांनी आराम करायचा सल्ला दिला होता आणि या काळात माझ्या आईने मला निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा सल्ला दिला, ज्याने माझे हाडं लवकर रिकवर होणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर मी माझ्या घरच्या बाहेर नदीकाठी 1-1, 2-2 तास जाऊन बसायला लागलो आणि तिथं मला पक्षी तसेच निसर्गाबाबत प्रेम निर्माण झालं आणि नदीबाबत जिव्हाळा तयार झाला. माझ्या घराच्या बाहेर एक नर्सरी आहे आणि त्यामागे नदी असून मी एके दिवशी तिथं जाऊन बघितलं तर तिथं जे जंगल होतं ते पूर्ण साफ झालं होतं. मी माहिती घेतली असता मला माहिती मिळाली की नदी सुधार प्रकल्प सुरू आहे आणि या प्रकल्पाच्या अंतर्गत हे काम सुरू आहे. हे पाहून मला खूपच धक्का बसला. नदीचे आरोग्य सुधारण्यासाठी नदी सुधार हा एकमेव पर्याय नाही, तर नागरिकांच्या पुढाकाराने नदीचे संरक्षण करणे महत्त्वाचे आहे असं माझं मत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. याबाबत माहिती घेतली आणि नदी सुधार प्रकल्पाला विरोध करायला सुरुवात केली. काही संघटनांबरोबर आम्ही ज्या भागात जंगल नष्ट करण्यात आले तिथं आंदोलन देखील केलं. पण मी विचार केला की आपल्याला एवढ्या आंदोलनावरच न थांबता यासाठी चळवळ उभी करण्याची आवश्यकता आहे आणि या चळवळीसाठी मी संगीतकार असल्याने मी एक वन मॅन बँड स्वतः बनवला, ज्यात 6 वाद्य आहेत आणि ही 6 वाद्य एकत्रित वाजवत नदी सुधारणाच्या विरोधात फलक घेत पुण्याच्या विविध रस्त्यांवर ही वाद्य वाजवत नदी सुधारणाच्या संदर्भात जनजागृती करीत आहे, असंही त्यांनी अधोरेखित केलंय.
कर लोगों को जगाऊंगा, रोती हुई नदी को अपने चुटकुले सुनाऊंगा, रोती हुई नदी को अपने चुटकुले सुनाऊंगा। मैं सड़कों पर घूम घूम कर लोगों को जगाऊंगा, मैं सड़कों पर घूम घूम कर लोगों को जगाऊंगा, रोती हुई नदी को अपने चुटकुले सुनाऊंगा।